तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
हे, अ, अत्यंत उत्साहामध्ये सर्व सभासदांनी सकाळपासून मोठ्या रांगा लावल्या. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे आणि मला खात्री आहे की या तालुक्यामध्ये अ, अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या संस्था त्यांनी चालवल्यात त्या अत्यंत उत्तमपणे, पारदर्शकपणे चालवल्याचा अनुभव असल्या कारणानं या तालुक्यातला अ, सभासद हा त्यांच्या बाजूने कौल देईल ही मला खात्री आहे. मी सांगता सभेत देखील सांगितलं होतं की कारखाना सुरू अ, करणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे. खरं ज्यांच्याकडं राज्यात केंद्रात सत्ता आहे त्यांनी खरं पुढाकार घेणं गरजेचं होतं, पण त्यांनी सर्वांनी अर्ज काढून घेतले आणि अ, आता जे काय पॅनल आहेत त्याच्यामध्ये अ, चांगलं संस्था चांगल्या नेतृत्वाच्या हातात जर द्यायची असेल तर ते अरुणसाहेब तनपुरेंसारखं नेतृत्व दिसतं. कारखाना चालू करणं ही सोपी गोष्ट नाही. मी अ, सांगता सभेमध्ये देखील बोललो होतो, पण एक प्रामाणिक प्रयत्न मात्र जे असतील ते अरुण साहेब करतील ही आशा सभासदांना आहे. एकात राज्यात सत्ता असूनही मागचे पाच सहा वर्ष काही झालेलं नाही, त्यामुळं केंद्रात राज्यात सत्ता असण्यापेक्षा एक प्रामाणिक प्रयत्न अ, हे चालू करण्याकरता होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि राजकारणात आता आपण बघतो काय दिवसागणिक अ, गणित बदलत असतात, कधी काय आणि ते यार महाराष्ट्रात तर काय कधी काय दुसऱ्या मिनिटाला काय होईल माहीत नाही. त्यामुळे you never know कधी काय कोण कुठल्या सत्तेत जाईल, कोण विरोधात बसेल ह्याचं काय सांगू शकत नाही.
पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही एक गाव दौरा केलेला होता, म्हणजेच घोंगडी बैठक. आणि त्या घोंगडी बैठकीच्या दरम्यान गाव गावागावात गावागावात आम्ही घोंगडी बैठकाच्या स्वरूपाने सभासदांना, माता भगिनींना भेटलो. त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद त्यावेळेस होता आणि त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं, आम्ही स- न चुकता मतदान करण्यासाठी येऊ. आणि आज ते सर्वजण मतदार बंधू आणि भगिनी इथं मतदानासाठी हजर आहे आणि त्यांचा उत्साहही चांगला आहे. म्हणून आम्हाला गॅरंटी आहे, आमचा शेतकरी विकास मंडळाचा शंभर टक्के विजय होईल.
हा तालुक्याच्या सभासदांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे. हा योगायोग म्हणावा लागेल. न्यायालयाने न्याय दिल्यामुळे आज सभासदांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आणि कारखाना हा ही कामधेनू वाचवण्यासाठी जो आम्ही लढा दिला त्यामुळे सभासदांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये व कामगारांमध्ये अतिशय आनंदाचं उत्साही वातावरण आहे. यामध्ये आम्हाला निश्चितपणे वाटतं का सभासद कारखाना बचाव कृती समितीला निश्चितपणे मतदान करून आम्हाला प्रचंड मताधिक्याने विजय करतील असा आम्हाला विश्वास आहे.
अतिशय चांगला आहे आणि आतापर्यंत सकाळपासून उत्कृष्ट मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि सतरा टक्के आतापर्यंत मतदान मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद त्या मतदारांकडून मिळतो आणि शेतकरी मंडळाला, राजूभाऊ शेट्यांना आणि स्वर्गीय शिवाजीराजांना मानणारा गट. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू इच्छितो, भाजप भाजप गट पूर्णपणे सक्रिय या ठिकाणी झालेला दिसत आहे.
नाही, आज तुम्ही सगळं वातावरण पाहता इथलं कमीत कमी सतरा ते अठरा हजार लोक सकाळपासून लाईन लावून मतदानासाठी उभे आहेत. जे आमचा उद्देश होता की हा कारखाना शेतकऱ्यांनी ठरवायचा आहे, शेतकऱ्यांसाठी ठेवायचा की भांडवलदारांना द्यायचा. मला वाटतं आजचं वातावरण पाहिल्यानंतर निश्चितच अशी खात्री पटते की शेतकरी स्वतःचा कारखाना आता स्वतःसाठी ठेवतील, यात काही वाद नाही.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.